नांदेड येथील आर्य वैश्य समाज नांदेड संचलित नगरेश्वर बालक मंदिर व नगरेश्वर प्राथमिक विद्यालय सराफाच्या नूतन वास्तूच्या उद्घाटन सोहळ्याचे आयोजन दिनांक बावीस जून रोजी करण्यात आले होते. सकाळी अकरा वाजता भालचंद्र देबडवार यांच्या हस्ते फीत कापून प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत नगरेश्वर प्राथमिक विद्यालयाच्या नूतन वास्तूचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर आयोजित कार्यक्रमाचे उद्घाटन दीप प्रज्वलित करून करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दत्तोपंत देबडवार यांची उपस्थिती होती. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून सौ सविता विवेक तरार, सौ प्रणिता प्रमोद श्रीवार गंजेवार, राजकुमार मुक्कावार, सौ सविता बिरगे सह आदीची यावेळी उपस्थिती होती. उपस्थित प्रमुख मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. तसेच कार्यक्रमाचे उद्घाटक भालचंद्र उग्रसेन देबडवार यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
नगरेश्वर वैश्य मंदिर या संस्थे आमची मदर संस्था आहे. याच्यामधून सगळ्या संस्था आम्हाला डेव्हलप केल्या आम्ही. याच्यामधून आम्ही एक शिक्षण शिक शिक्षण क्षेत्रामध्ये आर्यवैश्य समाजाची एक स्थापना केली आहे. त्यांच्या मार्फत ही शाळा चालते आमची. आणि याच्यामधूनच महाराष्ट्र आर्यवैश्य महासभा जी पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्या काम करते, ती पण आम्ही याच नगरेश्वरपासून स्थापन केली आहे. आमची मूळ मदर संस्था म्हणजे नगरेश्वर मंदिर. इथून आमच्या संस्था सगळ्या डेव्हलप झाल्या त्या. आम्ही आमच्या शाळेतर्फे सातवीपर्यंत आमची शाळा आहे इथं. एकोणीसशे एक एक एकोणी एकोणीसशे एकाहत्तरला शाळा सुरू झाली आमची. आणि त्याच्यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशीपासून आम्हाला एक वर्ग, दोन वर्ग, सातवीपर्यंत आम्ही इथं आलो फोन केलो. सरकारी मान्य शाळा आहे. भरपूर शाळेची प्रगती झाली. शाळेचा वि- विद्यार्थी म्हणजे शाळेला विद्यार्थी संख्या भरपूर आहे. मराठी शाळा असून इथं चारशे विद्यार्थी आहे सातवीपर्यंत. आणि आमचा शिक्षक वर्ग एकदम मेहनती आहे, म्हणून इतकी आमची विद्यार्थी इतकी आमची टिकून आहे शाळेमध्ये. नाही तर मराठी शाळे मराठी शाळेची इतकी हालत बेकार आहे सध्या, शिक म्हणजे विद्यार्थी मिळणं मुश्किल आहे शाळेमध्ये. आणि या शिक्षकाच्या मेहनतीनं आम्ही आमच्या डोनर जे आमचे आहेत, आज आम्ही तीन मजली बिल्डिंग बांधली, ग्राउंड प्लस तीन. जवळपास खूप मोठी बिल्डिंग आहे, त्याला दोन करोड रुपये खर्च असला आम्हाला. तर सगळे आम्हाला दानशूर लोकांनी पैसे दिले आम्हाला. म्हणजे आम्ही कोणाला जे कर्ज काढले नाही किंवा काढले काढले नाही, सगळं आमच्या दानशूर लोकांमधून आम्हाला ही शाळा, ही मोठी बिल्डिंग आम्ही उभा केली. असाच आम्हाला चांगले कामं केले, समाज आमच्या पाठीमागे राहील. आम्ही किती मोठं काम करू शकतो. आर्यवैश्य समाज आमचा दानशूर समाज आहे आणि ते आमच्या मागं पाठीमागं असतो. आणि आमच्या पाठीमागे जे आमचे मित्र आहेत आणि आमचे समाज कल्याण खात्याचे आमचे बापू दासरे आहेत, आमच्या जज साहेब आहेत, आमचे भालचंद्र जज आहेत आमचे, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. आणि प्रेरणाताई म्हणून धर्मदाय सामाविकच्या त्या असिस्टंट कमिशनर आहेत. नंतर ब्रिगेताई आहेत, समाज कल्याण म्हणजे आपल्या शिक्षण अधिकारी आहेत आणि फुटाणे मॅडम आहेत, त्या लातूर शिक्षण तिकडे शिक्षण अधिकारी आहेत. अशा सगळ्या लोकांचं सहकार्य मिळालं आम्हाला आणि आमची शाळा अशी प्रगती होईल याच्या शंका नाही आहे. कारण बापू शास्त्रीला मला खात्री आहे की बापू शास्त्री मला भरपूर मदत करतील आणि शाळा आमची मॅट्रिकपर्यंत आम्ही सेमी इंग्लिशमध्ये घेऊन जाऊ, ही माझी गॅरंटी आहे. जय नगरेश्वर, जय वासवी.
नगरेश्वर वैश्य मंदिरतर्फे उभारण्यात आलेल्या शाळेला पाहिल्यानंतर मी माझ्या चाळीस वर्षाच्या कारकिर्दीत अनेक शाळा आणि त्याच्या इमारती बघितल्या, तर त्या इमारतीमध्ये विद्यार्थी विद्यार्थी शिक्षणासाठी खूप चांगलं अनुकूल वातावरण आणि इमारती बोलक्या केलेल्या आहेत आणि शिक्षणाच्या सर्व सोयी सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यामुळे निश्चितच त्या शाळेत प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचं भवितव्य नक्कीच उज्ज्वल आहे.